आपल्या संध्यास किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. दररोज नाश्त्याला काय बनवायचं हा सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे. उपमा किंवा पोहे, इडली, डोसे हे तेच तेच पदार्थ खाऊन घरातले देखील कंटाळतात. तेव्हा असा काहीतरी वेगळा प्रकार बनवून तुम्ही घरातल्यांना खाऊ घातलात तर तो नक्कीच सगळ्यांना आवडतो. आणि त्यातले त्यात असे बटाट्याचे कटलेट जर तुम्ही बनवलेत तर लहान मुलांना तर ते अतिशय आवडतात आणि बनवायलाही सोपे आहेत. कुठे बाहेर जाऊन काहीतरी फास्ट फूड खाण्यापेक्षा तुम्ही असे बटाट्याचे कटलेट किंवा alu tikki घरच्या घरी बनवू शकता. तर इथे alu tikki किंवा बटाट्याचे कटलेट बनवण्यासाठी साधारणपणे 5 ते 6 बटाटे म्हणजेच अर्धा किलो एवढं वजनी प्रमाण आहे. तर बटाटे असे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडल्यानंतर ते चांगले थंड होऊ द्यायचे, त्याच्या साली काढून घ्यायच्या आणि अशा प्रकारे हाताने किंवा चमच्याने ते फोडून घ्यायचे. बघा, किसून जर तुम्ही बटाटा घेतला तर अगदी तो चिकट बनतो, त्यामुळे हातानेच असे ते बटाटे कुस्करून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर, एक हिरवी मिरची घातलेली आहे. हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. मिरची तुम्ही स्किप पण करू शकता. आता यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे तो आणि अशा प्रकारे आपल्याला किसून टाकायचा आहे. आल्याचा फ्लेवर या टिक्कीमध्ये किंवा या कटलेटमध्ये छान उतरतो म्हणून आलं वापरायचे. आता बघा, यामध्ये अर्धा वाटीभर मटार घेतलेला आहे आणि आता हा मिक्सरमध्ये पाणी न घालता आपण बारीक करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर मटार नसतील तर तुम्ही या ठिकाणी कॉर्न म्हणजेच काय तर मक्याचे जे दाणे असतात ते पण वापरू शकता किंवा गाजर जे असतं ते किसून टाकू शकता. वेगवेगळ्या भाज्यांचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता किंवा फक्त तुम्ही बटाट्याचे देखील कटलेट बनवू शकता. या ठिकाणी हा मटार बघा अशा प्रकारे जाडा भरडा वाटून घेतलेला आहे. एकही पाण्याचा थेंब न टाकता हा मटार मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण वाटून घेतलेला मटार या बटाट्यामध्ये टाकूयात. आता या ठिकाणी आपण 1 चमचा भरून जिरे पावडर टाकणार आहोत. जिरे पावडरऐवजी तुम्ही अख्खे जिरे देखील टाकू शकता. त्याचबरोबर एक मोठा चमचा भरून धनेपूड वापरलेली आहे. धनेपूड आणि जिरेपूड टाकल्यामुळे हे कटलेट चवीला अतिशय छान चविष्ट लागतात. त्याचबरोबर चवीनुसार मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे. आता बघा, अर्धा किलो उकडलेल्या बटाट्यांसाठी साधारणपणे 0.75 कप इथे तांदळाची पिठी आपण वापरणार आहोत. तांदळाची पिठी तुमच्याकडे नसेल तर या ठिकाणी तुम्ही 0.75 कप कॉर्नफ्लोअर किंवा जो मैदा असतो तो 0.75 कप वापरू शकता किंवा आपले जे पोहे असतात तर ते मिक्सरला बारीक करून तुम्ही त्याची पावडर देखील या ठिकाणी वापरू शकता.
तांदळाचं पीठ वापरल्यामुळे इथे टिक्कीला चांगलं बाइंडिंग येतं, त्यामुळे आपल्याला इथे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर किंवा मैदा तुम्ही वापरू शकता. आता या ठिकाणी सगळे जिन्नस जे आहेत ते छान इथे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे हे सगळं छान एकजीव करून झाल्यानंतर अर्धा चमचाभर तेल इथे टाकलेलं आहे. आता या ठिकाणी कटलेटसाठी लागणारं हे जे बटाट्याचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण याच्या टिक्की किंवा कटलेट जे आहेत तर ते करून घेणार आहोत. तर त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, एक स्लरी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी 2 चमचे कॉर्नफ्लोअर किंवा 2 चमचे मैदा किंवा तांदळाची पिठी यापैकी काहीही तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकायचं आहे आणि अशा प्रकारे पातळ अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जे कटलेट आहे त्याला कोटिंग येण्यासाठी आणि आपले कटलेट जास्त क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी घरामध्ये ज्या शेवया असतात, ज्याची आपण शेवयांची खीर करतो, तर त्या शेवया आपल्याला घ्यायच्या आहेत आणि हाताने अशा त्या कुस्करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही मिक्सरला त्या फिरवून बारीक करून घेऊ शकता. शेवयांऐवजी तुम्ही ब्रेडचा जो चुरा असतो तर तो मिक्सरमध्ये फिरवायचा, ब्रेड जो असतो तो मिक्सरमध्ये फिरवायचा, म्हणजेच ब्रेड क्रम्स तयार होतात. किंवा जे चहाबरोबर खायचे बटर असतात ते देखील तुम्ही मिक्सरला फिरवून घेतले आणि त्याचे क्रम्स करून घेतले तरीही चालू शकेल. आता बघा आपण याची टिक्की बनवायला घेऊया. आता असे हे टिक्की किंवा कटलेट तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये बनवू शकता, जसं की असे अंडाकृती आकार जो असतो तर तो देखील तुम्ही असा देऊ शकता, जो उभा शेप असतो त्याप्रमाणे करू शकता. तर या ठिकाणी बघा आपण 2 शेपमध्ये हे करणार आहोत. मी तुम्हाला इथे करून दाखवते. तर असा उभट असा आकार या कटलेटला मी दिलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कसाही आकार देऊ शकता किंवा जे शेप मिळतात हार्ट शेप वगैरे तर त्या शेपचा पण वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर अशा प्रकारे गोल साईजचे जे असतात, थोडेसे चपटे असे असतात हे कटलेट, तसे पण तुम्ही करू शकता. ज्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे आकार देऊ शकता. तर इथे बघा असे कटलेट आपण सगळे शेप देऊन घेतलेले आहेत आणि आता या स्लरीमध्ये कॉर्नफ्लोअरच्या हे आपल्याला डीप करायचे आहेत आणि त्यानंतर यावरती शेवया ज्या आहेत तर त्याने कोट करून घ्यायचं आहे. शेवया किंवा ब्रेड क्रम्स वापरल्यामुळे कटलेटला छान कुरकुरीतपणा येतो. आता बघा अशा प्रकारे शेवया लावून घेतलेल्या आहेत.
आता हे आपण एका डिशमध्ये सगळे कटलेट जे आहेत ते अशा प्रकारे कोट करून ठेवून देऊया. आता या स्टेजला काय करायचं आहे, सगळे जे कटलेट आहेत जे कोट करून घेतलेले आहेत ते आपल्याला 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि त्यानंतर 1 तासाने आपल्याला अशा प्रकारे तेलामध्ये ते फ्राय करून घ्यायचे आहेत. मध्यम ते लो गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त फास्ट गॅसवर जर आपण हे तळले तर आतून हे थोडेसे कच्चे राहू शकतात. त्यामुळे बघा अगदी मध्यम किंवा लो गॅसवरती तुम्ही हे छान असे गोल्डन कलरवरती फ्राय करून घ्या. आता या ठिकाणी बघा असे हे कटलेट तयार झालेले आहेत. हे आता आपण काढून घेऊया. महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण अशा प्रकारे कटलेट बनवून ते ब्रेड क्रम्समध्ये किंवा शेवयांमध्ये कोट करतो तेव्हा ते कमीत कमी अर्धा ते 1 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ते छान जे कटलेट आहेत किंवा टिक्के आहेत ते सेट होतात आणि तळल्यानंतर त्याचा कुरकुरीतपणा जास्त वाढतो. असे हे कटलेट तुम्ही तयार करून रात्रीच फ्रीजला लावले आणि सकाळी आयत्या वेळेला हे फक्त फ्राय करून डब्यासाठी मुलांना दिले तरीही चालू शकतात. तर नक्कीच असे बटाट्याचे कटलेट तुम्हीही बनवून बघा आणि रेसिपीला शेअर आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि संध्याज किचनला सबस्क्राईब नक्की करा.